हॅलो फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण लांब आणि जवळ टाके घेणार आहोत. त्यासाठी मी 3 लाईन मारलेल्या आहेत. त्यातील 2 लाईनमधले अंतर जरा जास्त आहे आणि एक लाईनमधील अंतर थोडे कमी आहे. आता आधी खालच्या साईडला जी लाईन आहे त्यावरती टाका घेऊन मध्यभागची जी लाईन आहे त्यावरती टाका घेतला आहे आणि त्यावरती टाका घेऊन वरच्या जी सगळ्यात लास्टची लाईन आहे त्यावरती टाका घेऊन तो डायरेक्टली मध्यभागी टाका न घेता खाली जी सर्वात खालची लाईन आहे त्याच्यावरती टाका घेतला. तिथे एक लॉक टाका घेऊन समोर दुसरा एक टाका घेतला, त्याच लाईनवरती समोर टाका घेतला. त्यानंतर वरच्या साईडला एक टाका, तो टाका वरच्या साईडला खेचून तोच टाका मध्यभागी न घेता तिथून टाका खाली ओढला आणि तिथे एक लॉक टाका घेतला. आता समोरच्या साईडला टाका खेचून तो वरच्या साईडला, हीच प्रोसेस कंटिन्यू करत करत मी हे लांब आणि जवळ टाके कंप्लीट केलेले आहेत. याची प्रॅक्टिस व्यवस्थित करा. हे टाके आपल्याला नंतर फिलिंगसाठी उपयोगी येणार आहेत. आपण जेव्हा पान फिल करतो तेव्हा या टाक्यांचा खूप उपयोग होणार आहे आणि मोरपीस टाके देखील करताना याचा वापर होणार आहे. तर याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा. याच्या 2-3 लाईन
आणि याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामला Zade Aari Work classes या पेजवर पाठवू शकता. जर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. आरीवर्कमध्ये तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम्स असतील किंवा कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला विचारू शकता. मी तुम्हाला नवीन व्हिडिओ पाठवण्याचा नक्की ट्राय करेल. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.